महाराष्ट्राच्या राजकारणात जेव्हा जेव्हा एखादा मोठा पेच निर्माण होतो किंवा संघर्षाची वेळ येते, तेव्हा महाराष्ट्रातले नेते एकाच दिशेला वळतात. ती दिशा म्हणजे Karad चा Pritisangam. नुकत्याच झालेल्या राजकीय घडामोडीनंतर सुनेत्रा पवार यांनी यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. यापूर्वी अजितदादांनीही आपल्या आत्मक्लेशासाठी याच जागेची निवड केली होती. पण केवळ दर्शनासाठी की यामागे काही खोल राजकीय संकेत दडले, हेच आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांचं सौहार्दाचं राजकारण नेमकं काय होतं आणि सुनेत्राताई तोच धागा पकडू पाहतायत का? आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच प्रश्नांचा सखोल वेध घेणार आहोत. यशवंतराव चव्हाण म्हणजे महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाचे प्रतीक. सौहार्द म्हणजे केवळ मैत्री नाही, तर विरोधात असलेल्या व्यक्तीचा सन्मान राखत राजकारण करणे, विरोधकांशी संवाद. यशवंतरावांच्या काळात SM Joshi किंवा प्रल्हाद केशव अत्रे यांच्यासारखे प्रबळ विरोधक होते, तरीही वैयक्तिक पातळीवर यशवंतराव त्यांच्याशी आदराने वागत. सत्तेचा अहंकार नाही. सत्तेत असूनही समाजातील शेवटच्या घटकाचा विचार करणे आणि विरोधकांच्या चांगल्या सूचनांचे स्वागत करणे हे त्यांच्या राजकारणाचे सूत्र होते. संयम आणि सहिष्णुता. वादाच्या प्रसंगी टोकाची भूमिका न घेता त्यातून सुवर्णमध्य शोधणे यालाच त्यांनी सौहार्दाचे राजकारण म्हटले. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, 2013 मध्ये दुष्काळाच्या प्रश्नावर बोलताना अजितदादा पवारांनी धरणातील पाण्याबाबत एक अत्यंत वादग्रस्त आणि असंवेदनशील विधान केले होते, ज्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटले. आपल्या या चुकीचे प्रायश्चित्त करण्यासाठी त्यांनी Karad च्या Pritisangam ची निवड केली आणि यशवंतराव चव्हाणांच्या समाधीसमोर आत्मक्लेश उपोषण केले. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राच्या सुसंस्कृत आणि संयमी राजकारणाचे प्रतीक असल्या कारणानं त्यांच्या स्मृतीसमोर नतमस्तक होणं म्हणजे आपली चूक मान्य करून पुन्हा नैतिक मार्गावर येणं असा त्याचा अर्थ होता. याचा अर्थ त्याही कौटुंबिक आणि राजकीय संघर्षाच्या काळात यशवंतरावांच्या त्याच सौहार्दाचा आणि संयमी राजकारणाचा धागा पकडून जनतेची सहानुभूती मिळवू पाहत आहेत. का निवडली असेल ही जागा? यशवंतराव चव्हाण हे अजितदादांचे आणि संपूर्ण पवार कुटुंबाचे राजकीय दैवत आहेत. जेव्हा एखादी चूक होते किंवा मन अशांत असते तेव्हा आपल्या दैवताच्या चरणी जाऊन बसणे ही महाराष्ट्राची परंपरा आहे. यातून एकच संदेश बाहेर येतो, तो असा, मी माझ्या चुका सुधारण्यास तयार आहे आणि मी यशवंतरावांच्या विचारांपासून दूर गेलेलो नाही. हा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी ही जागा महत्त्वाची ठरली. आता चर्चा आहे ती सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या भेटीची.
Baramati मधील नणंद भावजय संघर्षात सुनेत्राताईंनी Pritisangam वर जाणे याला मोठे राजकीय संदर्भ आहेत. सौहार्दाचा धागा पकडण्याचा प्रयत्न. सुनेत्राताई हे दाखवू इच्छितात की जरी राजकीय पक्ष वेगळे झाले असले तरी यशवंतरावांच्या सुसंस्कृत आणि जोडण्याच्या राजकारणाचे पालन करत आहेत. महिला मतदारांना साध. राजकारणातील कटुता कमी करून संयमी चेहरा समोर आणण्यासाठी त्यांनी ही वेळ आणि ही जागा निवडली असावी असे विश्लेषकांना वाटते. वारसा सांगण्याची धडपड. राष्ट्रवादीतील फुटीनंतर खरा वारसदार कोण हा प्रश्न निर्माण झालाय. यशवंतरावांच्या स्मृतीला वंदन करून आपणच त्यांचे विचार पुढे नेत आहोत हे सिद्ध करण्याचा हा एक प्रयत्न आहे. सुनेत्रा पवार आतापर्यंत पडद्यामागून सक्रिय होत्या, पण आता त्या थेट निवडणुकीच्या मैदानात आहेत. यशवंतरावांच्या राजकारणाचा धागा पकडण्याचा अर्थ असा की कौटुंबिक वादातही मर्यादा राखणे, विकास कामांसोबतच सुसंस्कृतपणा जपणे आणि टीकेला उत्तर देताना संयम ठेवणे. यशवंतरावांनी ज्याप्रमाणे सहकार आणि समाजकारण जोडले, तसेच सुनेत्राताई आपल्या सामाजिक कामांच्या माध्यमातून तोच वारसा पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहेत. शेवटी राजकारण हे चिन्हांचे आणि पक्षांचे असतेच, पण महाराष्ट्राला नेहमीच विचारांचे राजकारण भावते. सुनेत्राताईंनी यशवंतरावांच्या समाधीसमोर नतमस्तक होणे ही केवळ एक भेट नसून ती महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाशी नातं जोडण्याची धडपड आहे. आता जनता याकडे सौहार्द म्हणून पाहते की राजकीय खेळी म्हणून, हे येणारा काळच ठरवेल. तुम्हाला काय वाटतं? सुनेत्रा पवारांची ही भेट Baramati च्या राजकारणात काही बदल घडवेल का? कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.